टीका केली भाजपवरती की भाजपाचा इतिहासाशी काहीही संबंध नाही, त्यांनी पंडित नेहरू किंवा महात्मा गांधी घडवलेले नाही आहेत, अशा प्रकारची टीका आज त्यांनी संजय राऊतांनी आपल्या भाजपवर केली आहे.
नाही, त्यांना महात्मा गांधींना मग कोणी Uddhav Thackeray ंनी घडवलं आहे का, का संजय राऊतांनी घडवलेलं आहे? मला कळत नाही असं का वेडं वाकडं ते का बोलतात. म्हणजे लोकांना आता त्यांच्या बोलण्याचा इतका कंटाळा आलेला आहे, काही बोलतात. म्हणजे महात्मा गांधींना आम्ही घडवलं, काय बोलावं या माणसाबद्दल? म्हणजे सकाळ झाली की काहीतरी बोलायचंच आहे, वर्बल डायरिया झाल्यासारखं आपण काहीतरी बडबडत राहायचं, वेडवाकडं बोलत राहायचं. काल म्हणे यांना उद्धवजींना का बोलवलं नाही राम मंदिराच्या, ते VVIP नाहीत का? मी पण काल तेच सांगितलं की बाबा तुमचा पक्ष तर तुमचा राहिलेला नाही, तुमच्याकडे शिवसेना राहिलेली नाही, तुमच्याकडे त्या पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाही, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष नाहीत, तुमच्याकडे मोजून 8-10 आमदार आहेत, 2-3 खासदार आहेत, आणि मग अशा लोकांना जर तिथे बोलायचं म्हटलं तर खूप गर्दी होईल देशभरामधून. असे 7-8 आमदार असलेले पार्टीचे अध्यक्ष असलेले अनेक लोक आहेत, आणि म्हणून आम्ही म्हणजे केंद्र सरकारने त्यांना बोलवलं नसेल, आणि पण ते कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेतात आणि सकाळपासून आपला वेडावाकडा भोंगळा हा सुरू करतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.